अजितदादा गटाला पहिलं खिंडार, एका ओळीचं पत्र लिहित नेत्याचा राजीनामा, आपल्या 2000 कार्यकर्त्यांसह शरद पवार गटात प्रवेश. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार हे शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत गेले. राष्ट्रवादी पक्ष फुटला. त्यानंतर अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. पण जेव्हापासून त्यांनी शरद पवारांची साथ सोडली तेव्हापासून त्यांना त्यांची जवळची माणसं सोडून जाताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचा सख्खा भाऊ श्रीनिवास पवार यांनी अजितदादांची साथ सोडून ते शरद पवारांकडे गेले. आता तशीच एक बातमी समोर येत आहे थेट अजितदादा गटातून. मित्रांनो, अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे. अजित पवार गटातील नेते बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. सोनवणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहित राजीनामा सादर केला आहे. मी राष्ट्रवादी पक्षाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा सादर करीत आहे, असा एका ओळीचा मजकूर या पत्रात लिहिला आहे. तसेच या राजीनाम्याची प्रत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील सुपूर्द करण्यात आला आहे. दरम्यान अजित पवार गटातून बाहेर पडल्यानंतर आज दुपारी 4:30 वाजता सोनवणे हे शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती मिळत आहे. बीडमधील अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षात प्रवेश करतील. यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.